नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अक्षरभारती मराठी इयत्ता 9वी या पाठ्यपुस्तकातील जो पाठ 6वा आहे, ऑलिंपिक वर्तुळांचा गोफ हा पाठ, या पाठाचा अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपण या ठिकाणी स्पष्टीकरण जाणून घेणार आहोत. प्रस्तुत पाठाचे लेखक बाळ ज पंडित. बघा, यांचा जन्म 1929, 1929 आणि मृत्यू 2015. प्रसिद्ध लेखक आहेत, क्रिकेट सामन्यांचे समालोचक, समालोचक म्हणजे कॉमेंटेटर, पहिलं शतक, कुमारांचे खेळ, क्रिकेटमधील नवलकथा इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. हा बाळ ज पंडित यांचा अल्पसा परिचय. मित्रांनो, प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून आपण जे ऑलिंपिक सामने आहेत, या ऑलिंपिक सामन्यांची सुरुवात का व कशी झाली, हे सामने भरवण्याच्या पाठीमागील उद्दिष्टे कोणती, ऑलिंपिक वर्तुळांचा अर्थ काय, या सर्वांचा आढावा प्रस्तुत पाठातून आपण घेणार आहोत. तर प्रस्तुत पाठातून जागतिक ऑलिंपिक क्रीडा स्पर्धाविषयीची माहिती आपल्याला दिलेली आहे. तर या जागतिक लेवलच्या या ज्या क्रीडा स्पर्धा आहेत याची माहिती आपल्याला या पाठाच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजेच बाळ ज पंडित यांनी ऑलिम्पिकचं जे स्वरूप आहे हे मोजक्या शब्दांमध्ये स्पष्ट केलेलं आहे. मग या ऑलिम्पिकचा इतिहास काय आहे, पुन्हा ऑलिम्पिक खेळासाठी कशा प्रकारची तयारी केली जाते आणि त्याचबरोबर पूर्ण विश्वातील या पूर्ण जगातील इतर देश कशा प्रकारे सहभागी असतात, ऑलिम्पिकचं महत्त्व, पुन्हा ऑलिम्पिकमधील काही नावाजलेले गाजलेले प्रसिद्ध असे खेळाडू आणि इत्यादीची माहिती आपण या प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हा झाला पाठाचा परिचय. पाठाला सुरुवात करण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती आपण नवीन आलेले असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा असा सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, कारण मराठी टू मराठी मित्रांनो, कारण आपल्याला आपण जरी पाठाचं वर्णन करणारे, एक्सप्लेन करणारे व्हिडिओ जरी हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये ऐकले तरीसुद्धा आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला उत्तरं परीक्षेमध्ये लिहिताना हे मराठीतच लिहायचे आहेत. त्यामुळं है ना, एकमेव आपल्या मराठी भाषेमध्ये साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये स्पष्टीकरण करून आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. कमेंट करून नक्की कळवा. बघा, सुरुवात करतोय आपण. ऑलिम्पिक गावाकडे आमची मोटार भरधाव वेगाने जात होती. गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण मुळीच नव्हती. बघा, ऑलिम्पिक गाव है ना. ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ, गोफ म्हणजे काय? बघा या ठिकाणी ही जी वर्तुळं दिलेली आहेत, बघा ही वर्तुळं एकमेकामध्ये काय केलेली आहेत, ही वर्तुळं एकमेकांमध्ये गुंतलेली आहेत, म्हणजे यांची गुंफण केली आहे, तर याला गोफ म्हणतात. हे बघा या ठिकाणी एक जोडलेली आहे, है ना. जसे आपण चैन म्हणजे साखळी बघतो तशा प्रकारची ही गुंफण असते. तर या ऑलिम्पिक गावाकडं, ऑलिम्पिक गाव म्हणजे काय की ज्या ठिकाणी ऑलिम्पिक सामन्यांचं आयोजन केलेलं आहे ते गाव, त्याला ऑलिम्पिक गाव म्हटलंय. तर या ऑलिम्पिक गावाकडे आमची मोटार भरधाव वेगाने जात होती. भरधाव म्हणजे जास्तीच्या वेगाने, वेग म्हणजेच गती जात होती. गर्दी प्रचंड असली तरी रहदारीला अडचण मुळीच नव्हती. बघा रहदारी, रहदारी म्हणजे आहे ना येणे आणि जाणे, एकाच रस्त्यावरून म्हणजे असे जाणारी वाहनं आहेत, येणारी वाहनं आहेत, है ना. गर्दी प्रचंड होती, गर्दी प्रचंड म्हणजे खूप गर्दी होती, तरी रहदारीला अडचण नव्हती. येण्या जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते होते. बघा येण्यासाठी वेगळे, जाण्यासाठी वेगळे असे रस्ते होते. खेळाचं मैदान जवळ येऊ लागलं तसे आमचे डोळे समोरील क्षितिजाकडे लागले. बघ क्षितिज म्हणजे काय? क्षितिज म्हणजे मित्रांनो बघा, क्षितिज ही एक काल्पनिक रेषा आहे. म्हणजे बघा आपण सपाटी प्रदेशामध्ये गेल्यानंतर, मैदानावरती गेल्यानंतर आपण दूरपर्यंत असं पाहिलं, जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत जर आपण पाहिलं तर आपल्याला असा भास होतो की आकाश जमिनीला टेकलंय. म्हणजे त्या ठिकाणी ती जी रेषा असते जिथं आपल्याला वाटतं की हे आकाश जमिनीला टेकलंय, तर ती जी रेषा आहे ती काल्पनिक रेषा, त्यालाच क्षितिज म्हटलंय. तर खेळाचं मैदान जवळ येऊ लागलं, आमचं डोळं समोरील क्षितिजाकडे लागलं. खूपच उंच अशा स्तंभावर एक भला मोठा ध्वज फडफडत असलेला आम्हाला दिसला. बघा ना, स्तंभ, स्तंभ म्हणजे काय? खांब, है ना. तर त्या खांबावरती भला मोठा ध्वज, ध्वज म्हणजेच झेंडा, निशान आम्हाला फडफडत असलेला दिसला. ऑलिम्पिक सामन्यांचं ते स्वतंत्र असं निशान होतं, है ना. ऑलिम्पिकचा तो एक स्वतंत्र सेपरेट असं निशान म्हणजे झेंडा होता. ध्वजावरील पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर बघा, म्हणजे ध्वज लक्षात आला असेल तुम्हाला, पांढऱ्या रंगाचा होता. आणि या पार्श्वभूमीवर, पार्श्वभूमी म्हणजे पाठीमागचा भाग, तर या पार्श्वभूमीवर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या व काळ्या रंगांची वर्तुळे एकमेकात गुंफलेली होती. बघा या ठिकाणी तुम्हाला या पिक्चरमध्ये, चित्रामध्ये दिसतंय ना, लाल, हिरवा, काळा, पिवळा आणि निळा. तर या पाच रंगांची वर्तुळं एकमेकांमध्ये गुंफलेली आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर जणू असं वाटायचं की पाच मित्रच हातात हात घालून आपल्या मैत्रीची साक्ष जगाला देत आहेत. बघा की आम्ही मित्र आहोत, एकमेकांच्या हातामध्ये हात गुंफलेले आहेत आणि आम्ही एक मैत्रीची साक्ष है ना साक्ष्य म्हणजे एक प्रचिती किंवा ओळख जगाला देत आहेत की आम्ही सगळे मित्र आहोत, है ना. तर ही 5 वर्तुळे म्हणजे जगातील 5 खंड. बघा, खंड म्हणजे आशिया खंड, युरोप खंड, अंटार्क्टिका खंड. म्हणजे आता जे हे जे आता आपण 7 खंड म्हणतो, पण है ना, त्यावेळेस ज्या म्हणजे 5 खंडावरती जी मानवी वस्ती आहे त्यामुळे हे 5 खंड असं म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर त्याची शुभ्रधवल पार्श्वभूमी म्हणजे विशाल अंतराळ. विशाल म्हणजे प्रचंड, मोठं, आणि अंतराळ म्हणजे अवकाश, है ना. तर हे शुभ्र धवल, शुभ्र म्हणजे है ना, शुभ्र धवल म्हणजेच पांढरी पार्श्वभूमी, है ना. त्या ठिकाणी पांढरं स्वच्छ असं पार्श्वभूमी असलेलं म्हणजेच विशाल अंतराळ, अवकाश. या ध्वजावर ऑलिम्पिकचं ब्रीदवाक्य लिहिलेलं होतं. बघा, ब्रीदवाक्य म्हणजे काय? घोषवाक्य. जसं आपण पोलिसांचं काय बघतो, है ना, सत्यमेव जयते, है ना, हे ब्रीदवाक्य आहे. त्याचबरोबर म्हणजे अशा प्रत्येक ज्या नामांकित संस्था असतात त्या प्रत्येक संस्थेची अशी घोषवाक्य असतात. तसे ऑलिम्पिकचं ब्रीदवाक्य लिहिलं होतं ते म्हणजे काय होतं? CTS, ऑल्टियस आणि फॉर्टियस. बघा, या शब्दांचा अर्थ पण पुढे दिलेला आहे. त्या शब्दांचा अर्थ आहे गतिमानता, उच्चता आणि तेजस्विता. म्हणजेच प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे. शिकस्त करणे म्हणजे काय करणे? खूप प्रयत्न करणे प्रत्येक खेळाडूनं, है ना. अधिकाधिक गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत आणि बलसंवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत. बघा, श्रम म्हणजेच मेहनत, श्रम, कष्ट हे केले पाहिजेत. बघा, बलसंवर्धन, बल म्हणजे काय? सामर्थ्य, ताकद, आणि संवर्धन म्हणजे जोपासना, है ना. आपली शक्ती, आपली ताकद जोपासण्यासाठी काय केलं पाहिजे? प्रत्येकानं श्रम केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे. असा संदेश हा ध्वज खेळाडूंना देत असतो. म्हणजे या ध्वजावरती असणारे जे ब्रीदवाक्य CTS, ऑल्टियस, फॉर्टियस म्हणजेच गतिमानता, उच्चता आणि तेजस्विता, म्हणजे याचा अर्थ आपण या ठिकाणी जाणून घेतला. खाली पुढे बघा, या ध्वजस्तंभाजवळ एक स्फूर्तिदायक मशाल सतत तेवत असते. बघा, स्फूर्तिदायक म्हणजे स्फूर्ती देणारी.
है ना, चालना देणारी एक मशाल सतत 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 म्हणजे नेहमी तेवत असते. तेवत असते म्हणजे पेटलेली असते, जळत असते. ऑलिम्पिक सामने म्हणजे क्रीडापटूंसाठी आणि क्रीडा शौकीनांसाठी एक पर्वणी असते. पर्वणी म्हणजेच एक खूप आनंददायी अशी घटना असते. कोणासाठी? क्रीडापटू. क्रीडापटू म्हणजे खेळाडू आणि क्रीडा शौकीन, है ना, क्रीडेचा शौक असणारे, तर या दोघांसाठी सुद्धा एक मोठी संधी असते, एक आनंददायी घटना असते. पृथ्वीच्या पाठीवरील सर्व राष्ट्रातील सुमारे 5 ते 6 हजार खेळाडू या सामन्यांमध्ये भाग घेतात. म्हणजे या पृथ्वी तलावरती जेवढे काही राष्ट्र आहेत, म्हणजे जेवढे काही देश आहेत, या देशामधील सर्व देशातले सुमारे बघा 5 ते 6 हजार खेळाडू या सामन्यांमध्ये भाग घेतात. स्त्री खेळाडूंची संख्या 2000च्या आसपास असते. म्हणजे फक्त पुरुषच खेळाडू आहेत असं नाही, तर त्या ठिकाणी स्त्री खेळाडू देखील आहेत आणि यांची संख्या आहे 2000च्या आसपास. प्रेक्षागारात सुमारे 70 ते 80 हजार प्रेक्षक बसण्याची व्यवस्था असते. सोय म्हणजेच व्यवस्था असते. बघा, प्रेक्षागार म्हणजेच सभागृह, है ना, प्रेक्षकांना बसण्यासाठी किती प्रेक्षक बसू शकतात? 70 ते 80 हजार प्रेक्षक बसण्याची व्यवस्था आहे, है ना. प्रेक्षक म्हणजे कोण? ते त्या ठिकाणी सामने पाहण्यासाठी आलेले लोक, त्यांना प्रेक्षक म्हणतात. याशिवाय सुमारे 25,000 लोकांना, बघा हे 25,000 लोकांना हे सामने उभे राहून पाहता येतात. म्हणजे बसणारे बघा प्रेक्षक किती झाले? 70 ते 80 हजार. उभे राहून पाहणारे किती झाले? 25,000. हेच लोक उभे राहून सामने पाहू शकतात. पोहण्याच्या शर्यतीसाठी 4-5 तलाव बांधलेले असतात. बघा, पोहण्याची शर्यत त्या ठिकाणी असते ऑलिम्पिकमध्ये, तर यामध्ये 4-5 तलाव देखील बांधलेले असतात. पुढे बघा, खेळाचं विशाल मैदान, विशाल म्हणजे मोठं, प्रचंड मोठं मैदान, त्या भोवतालचं प्रचंड प्रेक्षागार, प्रेक्षागार म्हणजे सभागृह, रहदारीसाठी मुद्दाम बांधलेल्या अनेक सडका, सडक म्हणजेच मार्ग, रस्ता, है ना, रहदारीसाठी म्हणजेच येण्या जाण्यासाठी, है ना, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी या खेळाच्या सामन्यांचं आयोजन केलं जातं त्या ठिकाणी ह्या सडका बांधलेल्या असतात, म्हणजेच रस्ते बांधलेले असतात. लोहमार्ग, है ना, रेल्वेच्या रुळाचे मार्ग, त्याचबरोबर पुरुष व स्त्री खेळाडू यांच्या निवासासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असलेल्या इमारती, म्हणजे त्या ठिकाणी पुरुष खेळाडू आणि स्त्री खेळाडू जे सहभागी असतात त्यांच्या निवासासाठी म्हणजे त्यांच्या राहण्यासाठी बांधलेल्या असंख्य खोल्या असलेल्या इमारती असतात. त्याचबरोबर वसतिगृह म्हणजे ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात, है ना, स्टे करतात, त्याला वसतिगृह म्हणतात.
तर ही वसतिगृह आणि प्रेक्षकांच्या श्रमपरिहारासाठी, बघा श्रमपरिहार म्हणजे काय है ना, मनोरंजनाची साधने है ना, करमणुकीची साधने, यासाठी त्यांनी सुसज्ज असं उपहारगृह बांधलेलं असतं. सुसज्ज म्हणजे सर्व सोयींनी युक्त असं विशाल उपहारगृह. उपहारगृह म्हणजे काय है ना, हॉटेल, ज्या ठिकाणी आपले खाण्याची वगैरे सोय होते. तर असं एक विशाल असं उपहारगृह, या सगळ्या गोष्टी असलेलं हे एक गाव असतं आणि यालाच ऑलिम्पिक व्हिलेज असं म्हणतात. बघा, ज्या ठिकाणी या सामन्यांचं आयोजन केलेलं असतं त्याला है ना, या सगळ्या सोयीसुविधा म्हणजे खेळाचं विशाल मैदान, प्रेक्षागार, त्या ठिकाणी मुद्दाम बांधलेल्या सडका, लोहमार्ग, या इमारती, वसतिगृह, श्रमपर्यायासाठी विशाल उपग्रह, या सगळ्या गोष्टी असलेलं हे एक गाव असतं, त्यालाच ऑलिम्पिक व्हिलेज म्हणतात. तर बघा, ही ऑलिम्पिक व्हिलेज बसवण्याची कल्पना इसवी सन 1956मध्ये मेलबोर्न येथे मांडण्यात आली. बघा, मेलबोर्न जी ऑस्ट्रेलियाची समजा राजधानी आहे ना, ते मेलबोर्न या ठिकाणी मांडण्यात आली, म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये असणारे एक शहर या ठिकाणी मांडण्यात आली. ऑलिम्पिक व्हिलेज हे तिथलंच पहिलं ऑलिम्पिक व्हिलेज, म्हणजे पहिल्यांदा त्या ठिकाणी सुरुवात झाली. ऑलिम्पिकचे सामने दर 4 वर्षांनी होतात. बघा, हे तुम्हाला तर माहिती आहे गोष्ट, दर 4 वर्षांनी ऑलिम्पिकचे सामने होतात. हे सामने 5 दिवस चालतात. तर इसवी सन पूर्व 776मध्ये, बघा इसवी सन पूर्व म्हणजे इसवी सन सुरू होण्याच्या अगोदर, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर इसवी सन पूर्व म्हटले, 776 मध्ये हे सामने झाल्याची पहिली नोंद ही ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते. हे सामने किती जुने आहेत है ना, तर हे आपल्याला इसवी सन सुरू होण्याच्या अगोदरचा जो कालखंड आहे त्यामध्ये हे सामने वगैरे ग्रीस देशाच्या इतिहासात सापडते. त्यावेळी स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या खेळाडूंचा कोणत्या वेळेस म्हणजे ह्या ग्रीस देशाच्या इतिहासामध्ये जे सापडतात, तर त्यावेळेस यशस्वी होणाऱ्या खेळाडूचा ऑलिव्ह वृक्षाच्या फांदीची माळ घालून गौरव करण्यात येत असे. गौरव म्हणजेच सन्मान करण्यात येत असे. बघा, ऑलिव्ह वृक्ष, ऑलिव्ह म्हणजे काय, एक फुलझाड आहे. या ऑलिव्ह वृक्षाचे त्या ठिकाणी माळ गळ्यामध्ये घालायची जो खेळाडू या स्पर्धेमध्ये यशस्वी होणारे आहेत, असा त्यांचा गौरव करण्यात येतो. तर ग्रीस देशातील अनेक शहरे परस्परातील भेदभाव विसरून या यशस्वी स्पर्धकाचं प्रचंड स्वागत करायचे. म्हणजे हे ऑलिम्पिक सामन्यांची जी ग्रीस देशाच्या इतिहासात नोंद सापडते, हे सामने त्या देशापुरते मर्यादित त्या ठिकाणी होते. म्हणून त्या ठिकाणच्या प्रत्येक शहरातले खेळाडू या ठिकाणी सहभागी व्हायचे आणि त्या प्रत्येक खेळामध्ये यशस्वी होणारे जे खेळाडू आहेत, म्हणजे प्रथम क्रमांक घेणारे, जिंकणारे जे खेळाडू आहेत, तर त्या खेळाडूचा गौरव किंवा त्या सन्मान हे त्या देशामधील असणारी सगळी शहरं आपापमधले जे भेदभाव आहेत हे सगळे भेदभाव विसरायचे आणि त्या खेळाडूचं प्रचंड स्वागत करायचे. प्रचंड म्हणजे खूप मोठं. या सामन्यातील खेळाडूंना राष्ट्रीय सण समारंभाच्या वेळी मानाचं स्थान मिळत असे. म्हणजे बघा, जसे राष्ट्रीय सण आपले आहेत, 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, अशा प्रकारचे जे राष्ट्रीय सण आहेत तर त्या राष्ट्रीय सणामध्ये त्यांना मानाचं स्थान त्या ठिकाणी मिळत असे. आणि पुढे ग्रीक सत्तेचा ऱ्हास झाला. ऱ्हास होणे म्हणजे ही सत्ता संपुष्टात आली, नाश पावली, म्हणजे ग्रीक सत्तेचा अंत झाला. आणि त्याबरोबर हे इसवी सन पूर्व 394मध्ये हे सामने बंद पडले. बघा, इसवी सन पूर्व 776मध्ये हे सामने सुरू झाले आणि इसवी सन पूर्व 394मध्ये हे सामने बंद पडले. कशामुळे बंद पडले? तर या ग्रीक सत्तेचा अंत झाला, ग्रीक सत्तेचा शेवट झाला, म्हणून हे सामने बंद पडले. पुढे बघा, मैत्रीचा मंत्र सांगणाऱ्या ऑलिम्पिक सामन्याची त्यानंतर इसवी सन 1894 साली आधुनिक जगाला आठवण झाली. बघा, ऑलिम्पिक सामन्याला म्हणजे एक मैत्रीचा मंत्र सांगणारे सामने असं म्हणून ओळखलं जातं. आणि मग या सामन्यांची 1800 बघा इसवी सन म्हणजे सुरू झाल्याच्या नंतर 1894 साली 1894 या साली आधुनिक जगाला आठवण झाली आणि त्यावर्षी फ्रान्स देशामध्ये एक ऑलिम्पिक काँग्रेस भरवण्यात आली. बघा, म्हणजे कशासाठी? या सामन्याच्या आयोजनासाठी एक ऑलिम्पिक काँग्रेस भरवण्यात आली आणि त्या काँग्रेसला अनेक राष्ट्राचे प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर झाले, है ना. प्रतिनिधी म्हणजे सदस्य, मेंबर हजर झाले. काँग्रेस म्हणजे एक सभा त्या ठिकाणी आयोजित केली. तर त्या ठिकाणी कुबर्टीन नावाच्या फ्रेंच क्रीडातज्ञानं या काँग्रेस ऑलिम्पिकमध्ये सामन्यांचं पुनर्जीवन केलं. पुनर्जीवन म्हणजे काय? बंद पडलेलं कार्य पुन्हा सुरू करणं. म्हणजे बघितलं आपण की ग्रीस देशाचा अंत झाला आणि ते सामने बंद पडले. मग या फ्रेंच जो कुबर्टीन नावाचा एक क्रीडातज्ञ आहे, है ना, खेळामधला तज्ज्ञ, तज्ज्ञ म्हणजे काय? निष्णात, तरबेज, पटाईत. तर या फ्रेंच असणाऱ्या या क्रीडातज्ञानं कुबर्टीनने या सामन्याचं, बंद पडलेल्या सामन्यांचं पुन्हा सुरू केले. शरीर संपदा वाढवण्यासाठी, बघा शरीर संपदा म्हणजे जे आपलं शरीर बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, कणखर करण्यासाठी, बलसंवर्धनासाठी, है ना. बलसंवर्धन म्हणजे काय? सामर्थ्याची जोपासना, सामर्थ्य म्हणजे ताकद, आणि प्रामुख्याने देशादेशातील मैत्री वाढवून, त्यांच्यातील मित्रत्वाची स्पर्धा व्हावी, है ना, यासाठी ऑलिम्पिक सामन्यांप्रमाणेच यापुढे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा भरवाव्यात असं त्या ठिकाणी या 1894 साली जी एक ऑलिम्पिक काँग्रेस भरवली होती फ्रान्स देशामध्ये, त्या ठिकाणी हे ठरवलं. त्याच्या पाठीमागचं काय कारण बघा, की शरीर संपदा वाढवणे, बलसंवर्धन करणे आणि प्रामुख्याने देशादेशातील मैत्री वाढवणे म्हणून हे सामने. मग बघा परत 1896 साली म्हणजे त्यानंतर 2 वर्षांनी तेव्हापासून ऑलिम्पिक सामने हे दर 4 वर्षांनी वेगवेगळ्या देशामध्ये भरवले जातात. त्यानिमित्तानं जगात सद्भावना, समता, मैत्री, विश्वबंधुत्व, शिस्त व ऐक्य या भावना वाढीस लागतात. बघा हे या ठिकाणी बघा सद्भावना, सद्भावना म्हणजे काय, चांगली भावना. समता, समता म्हणजे समानता, ज्याला इक्वॅलिटी म्हणतात, है ना. त्याचबरोबर मैत्री, है ना, म्हणजे दोस्ती. विश्वबंधुत्व म्हणजे बंधुभाव, स्नेह, प्रेम, आपुलकी. शिस्त म्हणजेच है ना ऐक्य, शिस्त म्हणजे नियमाचं पालन करणे. ऐक्य म्हणजे एकता, एकजूट, युनिटी, या भावना वाढीस लागतात. पुढे बघा, या सामन्यात निरनिराळ्या 21 खेळांची तरतूद आहे. तरतूद म्हणजे काय, की या खेळांचा याच्यामध्ये समावेश आहे, 21 खेळ आहेत त्याच्यामध्ये. पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात. या सामन्यांच्या व्यवस्थेसाठी एक आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती नेमलेली असते, है ना. समिती म्हणजे एक मंडळ असतंय ज्याला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणतात. या स्पर्धात भाग घेणाऱ्या प्रत्येक देशाचे 1 ते 3 प्रतिनिधी या समितीमध्ये म्हणजे या मंडळामध्ये असतात. या समितीमध्ये खेळांची व्यवस्था ही त्या त्या आंतरराष्ट्रीय संघाकडे असते. म्हणजे ज्या देशाचे संघ त्यामध्ये समाविष्ट झालेला आहे तर त्यांची एक समिती असते, एक मंडळ असतं त्या त्या देशाचं, आणि त्या त्या खेळाचं एक व्यवस्था म्हणजे तजवीज त्या ठिकाणी त्यांची करणे हे त्या त्या खेळाच्या आंतरराष्ट्रीय संघाकडे असतं. ऑलिम्पिक सामन्यांसाठी लागणारा खर्च फारच मोठा असतो. बघा वरती आपण वर्णन केलं पाहिलं की त्या ठिकाणी रस्ते बांधले जातात, लोहमार्ग बांधले जातात, श्रमपरिहारासाठी उपहारगृह बांधले जातात, वसतिगृह बांधले जातात. त्यामुळे यासाठी लागणारा खर्च फार मोठा आहे आणि हा खर्च सर्व स्पर्धक देश उभा करतात. म्हणजे या ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांमध्ये सहभागी होणारे जे खेळाडू आहेत ज्या त्या त्या देशाचे, तर हे सगळे देश ते पैसा त्या ठिकाणी उभा करतात.
बघा, क्रीडेच्या क्षेत्रात जातीभेद नाही, धर्मभेद नाही की वर्णभेद नाही, है ना. म्हणजे या ठिकाणी जातीभेद, धर्मभेद म्हणजे कुठला धर्म श्रेष्ठ किंवा कुठला कनिष्ठ असा वगैरे काही प्रकार नाही. वर्णभेद म्हणजे काळा गोरा अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी नाही. येथे सर्वांना समान संधी मिळते, सर्वांना समान संधी, संधी म्हणजे चान्स, मौका मिळतो, है ना. तर बघा, आता या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली आहेत. अमेरिकेतील जेसी ओवेन्स या वंशाने आफ्रिकी खेळाडू, उदाहरण दिले तर अमेरिकेमध्ये असणारा हा जेसी ओवेन्स खेळाडू तो वंशाने आफ्रिकन आहे, है ना. म्हणजे त्याचे पूर्वज जे मूळचे आहेत ते आफ्रिकी आहेत, पण त्याचा जन्म अमेरिकेमध्ये झालेला आहे. तर या खेळाडूने 1936मध्ये बर्लिनला झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत त्याने 4 अजिंक्यपद मिळवली. इतकंच नव्हे तर ती चारही बाबतीत त्याने नवे उच्चांक प्रस्थापित केले. उच्चांक म्हणजे एक नवीन विक्रम केला. बघा, अमेरिकेच्या यशाचा तो मोठा शिल्पकार ठरला. म्हणजे अमेरिकेनं या खेळामध्ये जो एक उच्चांक रचला, है ना, कारण खेळाडू जरी तो वैयक्तिक खेळत असला तरी तो ज्या देशाचा आहे तो खेळाडू जिंकल्यानंतर त्या देशाचं त्या ठिकाणी नाव होतं. म्हणून त्या ठिकाणी या जेसी ओवेन्समुळं अमेरिकेच्या यशाचा मोठा एक शिल्पकार तो ठरला गेला. त्यामुळं अमेरिकेनेच नव्हे तर साऱ्या जगानं खेळाडूचा त्यावेळी मोठा गौरव केला, मानसन्मान केला, कौतुक केलं. आणि ओवेन्सचा वर्ण म्हणजे तो कुठल्या रंगाचा आहे की त्याचा कुठला देश आहे हे सगळं विसरले लोक आणि त्या अख्ख्या जगाने त्याची प्रशंसा केली, तारीफ केली, स्तुती केली. पुढचं उदाहरण बघा, एमिल झेटोपेक हा झेकोस्लोव्हाकियाचा खेळाडू. त्याने 1952 साली हेलसिंकीचं मैदान गाजवलं. तिथं त्यानं 5000 मीटर धावणे व मॅरेथॉन या लांब पल्ल्याच्या शर्यतीत नवीन विक्रम केले आणि एक नवा इतिहास घडवला. बघा, जगातील एक मानवी रेल्वे इंजिन अशी झेटोपेकेने ख्याती मिळवली. ख्याती म्हणजे प्रसिद्धी मिळवली. म्हणजे इतका तो धावला 5000 मीटरमध्ये आणि मॅरेथॉन या लांब पल्ल्याच्या शर्यतीमध्ये, म्हणून त्याची त्यावेळेस एक मानवी रेल्वे इंजिन अशी त्यानं ख्याती म्हणजे प्रसिद्धी मिळवली. यामुळे जगातील सर्व लोकांना झेटोपेकबद्दल तर अभिमान वाटलाच, पण त्याबरोबर झेकोस्लोव्हाकिया देशाबद्दलही त्यांच्या मनामध्ये एक आदर निर्माण झाला. बघा, मी मगाशीच म्हणल्याप्रमाणे की जरी एखादा खेळाडू वैयक्तिक खेळत असला तरी तो जिंकल्यानंतर त्या ठिकाणी त्या देशाचं नाव होतं. त्यामुळं ह्या एमिल झेटोपेकमुळं त्या ठिकाणी या झेकोस्लोव्हाकियाचं सुद्धा त्या ठिकाणी नाव झालं आणि त्याच्याबरोबरच त्या देशाचाही सगळ्या जगाच्या मनामध्ये, लोकातील मनामध्ये एक आदर निर्माण झाला. पुढं बघा आता, आफ्रिकेतील इथोपियाचा अबेबे बिकिला या खेळाडूनं तर अनवाणी पायानं मॅरेथॉन लांब पल्ल्याची शर्यत जिंकली. लांब पल्ला म्हणजे एक दीर्घ अंतर, मोठं अंतर, आणि हे त्यानं अनवाणी पायाने जिंकलं. अनवाणी म्हणजे पायामध्ये चप्पल, बूट, शूज वगैरे काही न घालता, है ना, रिकाम्या पायानं, म्हणजे पायामध्ये चप्पल न घालता. तर ही लांब पल्ल्याची शर्यत त्याने जिंकली आणि एवढं मोठं अंतर त्याने 2 तास 15 मिनिटात काटलं. काटलं म्हणजे पार केलं. तर पुढचं बघा, फॅनी बॅकर्स या स्त्री खेळाडूनं 1948 साली ऑलिम्पिकचं मैदान दणाणून सोडलं. म्हणजे सगळ्या मैदानावर या फॅनी बॅकर्सचंच नाव होतं, ही जी स्त्री खेळाडू आहे, महिला खेळाडू. म्हणजे अशा प्रकारे तिथं त्या ठिकाणी तिनं आपले उच्चांक नोंदवले गेले. त्यानंतर तिनं बघा 100 व 200 मीटरच्या शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवला. त्याचबरोबर पुढं उदाहरण बघा आता, की भारताच्या हॉकीच्या स्पर्धेत, भारताने हॉकीच्या स्पर्धेत 4 वर्ष अजिंक्यपद टिकवलं, है ना. म्हणजे हॉकी या खेळामध्ये भारतानं 4 वेळेस त्या ठिकाणी तो विश्वविजेता झाला. त्यामुळं सुप्रसिद्ध भारतीय हॉकी खेळाडू ध्यानचंद यांचं नाव कित्येक वर्ष जगात सर्वांच्या जिभेवर नाचत होतं, है ना. म्हणजे हॉकी म्हणलं की, है ना, भारतीय म्हणजे हॉकी संघाचं नाव आलं, हॉकी खेळ नाव आलं, तर त्या ठिकाणी प्रत्येकाच्या तोंडामध्ये, प्रत्येकाच्या जिभेवरती मेजर ध्यानचंद यांचं नाव येतं, कारण आपल्या भारतीय हॉकी संघाचं नेतृत्व हे ते करत होते. ऑलिम्पिकच्या मैदानावर खेळाडू खेळत असतात तेव्हा खेळाडूंना पराक्रमाचा आणि प्रयत्नवादाचा संदेश देणारा जो ध्वज आहे, ऑलिम्पिकचा जो ध्वज, हा डौलाने म्हणजे दिमागदारपणे त्या ठिकाणी फडफडत असतो ना. त्या ध्वजावरील 5 खंडांची 5 वर्तुळं हा समतेचा व विश्वबंधुत्वाचा संदेश जगाला देत असतात. समता म्हणजेच समानता आणि विश्वबंधुत्व म्हणजेच बंधुभाव, स्नेह, प्रेम, आपुलकी याचा संदेश ते जगाला देत असतात. आणि तर त्याच्या शेजारीच क्षुद्र विचारांचा, क्षुद्र म्हणजे क्षुल्लक विचार, फुटकळ विचार, मामूली विचार, या विचारांचा अंधकार घालवणारी, अंधकार म्हणजे अंधार, काळोख घालवणारी ज्योत त्या ठिकाणी सतत तेवत असते, म्हणजेच पेटत असते. तर अशा प्रकारे मित्रांनो, प्रस्तुत ऑलिम्पिक वर्तुळाचा गोफ या पाठाच्या माध्यमातून आपण ऑलिम्पिकचं स्वरूप मोजक्या शब्दांमध्ये या ठिकाणी जाणून घेतलं. ऑलिम्पिक खेळाचा इतिहास, त्याचबरोबर खेळासाठी कशा प्रकारे तयारी केली जाते, जगभरातील देशांचा या ठिकाणी समावेश, ऑलिम्पिक खेळाचं महत्त्व, ऑलिम्पिकमधील गाजलेले हे जे खेळाडू आहेत यांची माहिती आपण प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून जाणून घेतली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.